दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी Kolhapur आत शिवसंग्राम दिव्यांग संघटनेची स्थापना करण्यात आली. या निमित्तानं मधुरिमा राजे छत्रपती यांच्या हस्ते शिवाजी चौकात भगवा ध्वज फडकवून आणि साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
राज्यभरातील दिव्यांगांचे अनेक प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहेत. या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी तसंच केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा दिव्यांगांना लाभ मिळवून देण्यासाठी Kolhapur आतील अनिल मिरजे या दिव्यांग तरुणानं शिवसंग्राम दिव्यांग संघटनेची उभारणी केली. त्याची अधिकृत घोषणा मधुरिमा राजे छत्रपती यांनी केली. सध्या दिव्यांगांना संजय गांधी श्रावणबाळ योजनेतून दरमहा पंधराशे रुपये मिळतात. त्यांना दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळावी, Kolhapur आत दिव्यांग भवनाची उभारणी व्हावी यासह विविध मागण्या खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाही मधुरिमा राजे छत्रपती यांनी दिली. तर दिव्यांगांनी साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी शिवसंग्राम दिव्यांग संघटनेचे उपाध्यक्ष सुभाष मोरे, किरण काळे, अजित सोनुले, विलास कचरे, संजय काटकर, चंद्रकांत भालकर, दीपाली पाटील, विजया जोगदंड, स्वाती कापुरे, मारुती तळेकर यांच्यासह दिव्यांग बांधव उपस्थित होते.